मुंबईतील वाढत्या वायू प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने बांधकाम प्रकल्पावर मोठी कारवाई केली. एअर क्वालिटी सेन्सर्स कार्यान्वित न झाल्यामुळे मुंबईतील तब्बल एकशे सहा ठिकाणच्या बांधकामांना तात्काळ काम थांबवण्याच्या नोटीस बजावण्यात आल्यात. या कार्यवाहीत सायन रेल्वे पूल तसेच म्हाडा आणि एस आर ए अंतर्गत सुरू असलेल्या अनेक मोठ्या प्रकल्पाचा समावेश आहे. महापालिकेने यापूर्वी सर्व बांधकाम प्रकल्पाच्या ठिकाणी एअर क्वालिटी सेन्सर बसवण्याचे बंधनकारक केले. विशेष म्हणजे जवळपास एक हजार कोटी रुपयापेक्षा अधिक खर्च असलेल्या मोठ्या प्रकल्पामध्ये reference grade air quality monitor बसवण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. मात्र वारंवार सूचना आणि पाठपुरावा करूनही काही प्रकल्पांमध्ये या नियमाचं पालन न झाल्यामुळे आढळून आले. या पार्श्वभूमीवर वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही कठोर कारवाई करण्यात आल्याची माहिती उपायुक्त अविनाश काटे यांनी दिली. वरिष्ठ न्यायालयाने जामीन मंजूर करूनही आरोपीची सुटका न केल्याचे गंभीर प्रकार मुंबईत उघडकीस आलाय. या प्रकरणी सत्र न्यायालयाने संबंधित दंडाधिकाऱ्याने कारणे दाखवा नोटीस बजावली. न्यायालयाने नमूद केले की ही कृती म्हणजे न्यायालयाच्या आदेशाची स्पष्ट अवज्ञा आहे. जामिनाच्या सर्व अटी पूर्ण करूनही आरोपी कोठडीत राहिल्याने हा प्रकार बेकायदा नजरकैद ठरतो, अशी कठोर टिप्पणी न्यायालयाने केली. सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती मुजीबुद्दीन समद सब शेख यांनी आरोपीच्या तात्काळ सुटकेचे आदेश दिले. तसेच स्वतःच्या कार्यालयातच पंधरा हजार रुपयाचा पी आर बॉन्ड स्वीकारून आरोपीची सुटका करण्याचे निर्देशही देण्यात आले. सात जानेवारीचा हा आदेश आता उपलब्ध झाला असून न्याय प्रक्रियेतील गंभीर त्रुटीवर यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. मुंबई महापालिकेच्या महापौर पदावर कोणतीही तडजोड न करण्याची भूमिका भाजपने घेतल्यामुळे शिवसेनेसमोर अडचणी वाढल्यात. यामुळे शिंदे सेनेला उपमहापौर पदावरच समाधान मानावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेकडे महापौर पद आणि भाजपकडे उपमहापौर पद असं समीकरण होतं. मात्र यंदा पहिल्यांदाच महापालिकेत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून भाजप महापौर पदावर ठाम असल्याचं स्पष्ट आहे. शिवसेने शिंदे गटाकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त महापौर पद देण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु भाजपने ही मागणी मान्य न केल्याचे समजतंय. महापौर पदाबाबत अंतिम निर्णयासाठी शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक होणार आहे. तथापि महापौर पद न मिळाल्यास उपमहापौर पद स्वीकारण्याची तयारी शिवसेने सेनेने दर्शवली आहे. राज्य वीज नियामक आयोगाचे अध्यक्ष संजय कुमार यांनी मुदत संपण्याच्या अवघ्या तीन आठवड्याआधीच दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय दबावाची चर्चा सुरू झाली आहे. महावितरणाच्या वीज दर निश्चित संदर्भामुळे फेरविचार याचिकेवर सुनावणी पूर्ण झाल्यानंतर निकालपत्र तयार करण्यात आले आहे. संजय कुमार यांनी तडकाफडकी राजीनामा दिला असून त्यामुळे या निर्णयामागील कारणाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. संजय कुमार हे आठ मार्च दोन हजार एकवीस पासून आयोगाचे अध्यक्ष होते आणि वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याने त्यांची मुदत सात एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी संपणार होती. महावितरणाच्या वीज दर प्रस्तावावर त्यांनी मोठ्या प्रमाणात दर कपातीचे आदेश दिले होते. यामुळे महावितरणाला पाच वर्षात सुमारे ब्याण्णव कोटी रुपयाचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. आता नव्याने नियुक्त अध्यक्ष वल्सा नायर सिंह यांच्या उपस्थितीत महावितरणाच्या फेरविचार याचिकेवर आयोगासमोर पुन्हा सुनावणी होणार आहे. दक्षिण मुंबईतील उपकारप्राप्त इमारतीचा समूह पुनर्विकासाचा प्रश्न पुन्हा एकदा रखडला आहे. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सात समूह पुनर्विकास प्रस्ताव राज्य सरकारकडे मान्यतेसाठी पाठवले होते. मात्र आठ महिने उलटूनही या प्रस्तावांना मान्यता मिळाली नाही. आता राज्य सरकारने सातही प्रस्ताव एकत्र न पाठवता प्रत्येक प्रस्ताव स्वतंत्रपणे सादर करण्याचे निर्देश दिलेत. यावेळी दुरुस्त मंडळाला नव्याने प्रस्ताव तयार करून पुन्हा राज्य सरकारकडे पाठवावे लागणार आहेत. त्यामुळे पुनर्विकास प्रक्रिया आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या विलंबाचा फटका थेट तीन हजार पाचशे नऊ रहिवाशांना बसत असून त्यांना जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतीमध्ये जीव मुठीत घेऊन राहावे लागतंय. भिवंडी शहर आणि तालुक्यातील ग्रामीण भागात सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरली होती. दृष्टिक्षेप कमी झाल्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना अडचणीचा सामना करावा लागतोय. भिवंडी वाडा मार्गावर अनेक वाहन चालकांना हेडलाईट सुरू करूनही वाहने चालवावी लागत असल्याचं चित्र पाहायला मिळाले. या धुक्यामुळे सकाळच्या वेळेत काही काळांसाठी वाहतूक मंदावली होती. दरम्यान गुलाबी थंडीचा अनुभव घेत नागरिकांनी सकाळचा गारवा अनुभवला. हवामानातील बदलामुळे पुढील काही दिवस सकाळच्या वेळेस धुक्याचे प्रमाण कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतो. नवीन अपडेटसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.